हाय हॅलो सगळ्यांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्ध आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज मस्त आपण इथे असा खमंग ढोकळा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन घेतलं आहे आणि त्याच पिठामध्ये एक मी इनोची पुडी टाकलेली आहे आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आणि 2 पळी तेल टाकायचं. आपण केटलीत ठेवतो ती पळी, ते 2 पळी टाकून घ्यायचं आणि थोडंसं पाणी करत करत हे चांगलं आपण फेटून घ्यायचं. इथं बघू शकता मी 2 पळी तेल टाकले. आता थोडंसं पाणी टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या राहत नाहीत. हे चांगलं आता मी मिक्स करून घेते. आणि इनो टाकल्यामुळं आपले ना मिश्रण एकदम असं फुलत फुलत येतं. थोडं थोडं पाणी टाकत टाकत गेलं ना मग हलकं हलकं असं होत येतं मिश्रण आपलं. आता बघू शकतात आपलं एकदम हलकं हलकं होत आलं मिश्रण, एकदम असं फ्लफी झाले, असं फुगत आलं एकदम असं. आता मी चांगलं मस्त फेटून घेतलं आता ह्याला. आता ते मी कुकरचा एक डब्बा घेतला आहे, त्याला मस्त असं तेल लावून घेते, त्यामुळं आपला ढोकळा त्याला चिटकत नाही. चौकून सगळीकडे लावून घ्यायचं, म्हणजे आपला ढोकळा लवकर त्यातनं निघतो मग चिटकत नाही. आता इथं मी ना इडलीचं पात्र घेतलं आहे, त्यात पाणी टाकलं आहे आणि ते गरम करायला ठेवलं आहे. आता हे मी ओतून घेते मस्त सगळं. आता मी सगळे इथं ओतून घेतले. आता मस्त आपण हे एकसारखं होण्यासाठी आपण हे टॅप करायचा डबा, म्हणजे एकसारखा आपला ढोकळा फुलला जातो. तर बघू शकता म्हणजे त्यात एक हवा हे असं भरले सगळे निघून जाते आणि एकसारखा आपला ढोकळा शिजतो. आता हे मी लावून घेते आता कुकरला. आता मस्त आपलं बघू शकता मिश्रण एकदम फ्लफी झाले. आता मी कुकरच्या भांड्यात ठेवून घेते. 15-20 मिनटं ठेवायचा, चांगला आपला ढोकळा फुलतो. आता 15-20 मिनिटांनी चेक करायचं. तोपर्यंत आता इथं मी मस्त फोडणीची तयारी करू आपण.
आपण वरची फोडणीची तयारी
इथं आता मी कढई ठेवून घेते.
इथं मी कढई ठेवून घेतली. आता मस्त
तेल टाकून घ्यायचं त्याच्यात, मस्त जिरे नाही टाकायचं, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि मिरची आणि थोडीशी साखर टाकून मस्त आपल्याला फोडणी करून घ्यायची ढोकळ्यावरती. चांगली अशी फुलून द्यायची मोहरी, थोडं हिंग टाकलंय, मिरच्या टाकल्या, तुम्हाला तिखट कसा असा आवडेल तसं.
थोडंसं हिंग टाकायचं,
थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता आणि शेवटी थोडीशी साखर टाकायची इथं.
थोडीशी साखर चांगलं मिक्स करून पाणी टाकून घ्यायचं.
आता हे आपण ना मस्त ढोकळा टाकायला बनवले पाणी.
बघू शकता आता मस्त आपलं फोडणी तयार झाली.
बघू शकता फोडणी मस्त झाली.
आता ढोकळा आपण चेक करू.
आता हे खाली ठेवू, चेक करू आपला ढोकळा
तर मस्त आपला ढोकळा बघू शकता मस्त फुललाय.
शिजलाय का नाही ते बघण्यासाठी चाकून चेक करू.
आता चेक करू आपण. थोडंसं चिकटते,
चिटकत नाही म्हणजे शिजलाय.
अजून 5 मिनटं ठेवू त्याला.
चिकटतंय थोडा, 5 मिनिटं ठेवा अजून.
थोडंसं मध्यभागी राहिला आहे आपला ढोकळा, 5 मिनटं ठेवायचा.
5 मिनिटं अजून ठेवू.
आता 5 मिनिटांनी बघू आपण,
आता बघू, चेक करू.
चेक करायचा. आपल्या चाकूला मिश्रण नाही लागलं तर माझं मस्त आपला ढोकळा शिजलाय. बघू शकता नाही चिकटत इथं.
आता चिटकत नाही म्हणजे आपला ढोकळा मस्त झाला.
आता आपण काढून घेऊ.
आता
5 मिनटं याला थंड करायला ठेवू.
बघू शकता मस्त आपला झाला ढोकळा, चिटकत नाही हाताला एकदम. बघू शकता इथं.
गरम गरम लगेच नाही काढायचा. आता हाताला चिटकत पण नाही, बघू शकता इथं. आता मस्त आपला ढोकळा इथं थंड झालाय,
थंड होऊन देऊ आता 5-10 मिनटं, मग आपण कट करायला घेऊ. आता मस्त आपलं थंड झाले.
बघू शकता इथं.
आता आपण ह्याला काढून घेऊ.
आता मस्त चाकूने आपण कडाने सगळं मोकळं करून घ्यायचं.
मोकळा झाला आता
बघू शकता चांगला आपला ढोकळा झाला ना, असं बरोबर आपल्या कडा सोडतं.
सगळं मोकळा करून घेतला. आता आपण एका प्लेटमध्ये काढू.
आता आपण काढून घेऊ एका ताटात. एकदम परफेक्ट आपला ढोकळा झाला, बघू शकता इथं स्पंजी
बघू शकता आपला ढोकळा आता एकदम स्पंजी असा झालाय.
सॉफ्ट झाला एकदम असा. आता आपण कट करून घेऊ याला.
कट करून घेऊ आपण ह्याला.
बघू शकता इथं एकदम खुसखुशीत असा खमंग ढोकळा आपला झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळण्यात इतका छान झाला आहे. बघू शकता तुम्हाला दिसत असेल मी कट करताना. आता आपण तेव्हा पाणी टाकून घेऊ मगाशी फोडणीचं केलेलं.
हे दाखव ना. आता मस्त आपण ह्याला टाकून घेऊ मगाशी फोडणी.
चला तर मग बघत राहा, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
थोडीशी कोथिंबीर. बघू शकता मस्त आता आपला खमंग ढोकळा झाला आहे. तुम्हाला पीस दाखवते काढून. बघू शकते एकदम असा स्पंजी झाला. आवडला तर नक्की लाईक करा. आवडला तर नक्की लाईक करा. कसा झाला म्हणून ढोकळा सांगा. रविवार स्पेशल मस्त असा खमंग ढोकळा. बाय सगळ्यांना.